नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. Police Bharti update, नवीन भरती ही लवकरच मित्रांनो आपल्याला बघावयास मिळणार आहे. 4 घटकांच्या आज आपण जागा बघणार आहोत, त्यासुद्धा पुराव्यासहित जागा बघणार आहोत. तर चला मित्रांनो, करूया आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात. अजूनसुद्धा HELPING GANESHवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण आगामी होणाऱ्या पोलीस भरतीची तंतोतंत आणि अतिशय करेक्ट माहिती सर्वप्रथम आपण देणार आहोत. परत एकदा आपण मैदानात उतरलोय, तर चला मित्रांनो सुरुवात करूया. नेमकं कुठल्या घटकाच्या आपण जागा बघणार आहोत आणि किती जागा त्या घटकामध्ये रिक्त आहेत. येणारी भरती ही 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024मध्ये जेवढे काही रिक्त पद आहेत त्याची होणार आहे. आणि चला करूया मग ह्या आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर चला मित्रांनो, पहिलं जे आपला घटक आलेला आहे, तर हे पहिला घटक तुम्हाला मी दाखवतोय. जो पहिला घटक आहे मित्रांनो, बघू शकता की पोलीस अधीक्षक कार्यालय रायगड यांच्या आस्थापनेवर 1/1/2024 ते 31/12/2024 या कालावधीत रिक्त होणारी पोलीस शिपायांची पदे किती रिक्त होती असे विचारलं होतं आपण. आणि सध्या स्थितीत 51 पदे रिक्त आहेत. यात भविष्यात बदल होऊ शकतो थोड्याफार प्रमाणात. सध्या हा 51 पदं तरी फिक्स तुमचे आहेत, तर हे लक्षात घ्या मित्रांनो. आज आपण तुम्हाला पुराव्यासहित माहिती सांगणार आहोत, परंतु याच्यानंतर ज्या काही जागा येणार आहेत त्या तुम्हाला डायरेक्ट आकडेवारी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर येणार आहे. आणि टेलिग्राम ग्रुप मित्रांनो हा आपला, त्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की जॉईन करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरे जी काही आहे मित्रांनो, ते नागपूर सिटीच्या 223 पदं रिक्त आहेत, हे आपल्याला माहीत आहे. झाले 2 घटक. त्याच्यानंतर एक पुस्तक मित्रांनो आपल्या मार्केटमध्ये दाखल झालं आहे, ते आहे चालू घडामोडीचं स्पेशल पोलीस भरती परीक्षेला जाता जाता तुमचेसुद्धा मुंबईचे कुठले आणखी पेपर बाकी असेल आणि तुम्हाला जर ह्या वर्षीच पोलीस व्हायचं असेल तर निश्चित याचा अभ्यास करा. पोलीस भरतीला ह्या वर्षी जे काही प्रश्न विचारण्यात आलेले सर्वांचा समावेश करण्यात आलेला आहे. एक चांगलं पुस्तक आहे आणि टार्गेट मुंबई पोलीससाठी हे खूप महत्त्वाचं राहणार आहे. त्यामुळे हे पुस्तक आपण आजच खरेदी करा, कारण हे पुस्तक घेतल्यानंतर आपले वर्षभराचे सर्व चालू घडामोडी यांचा अभ्यास होणार आहे. आणि जे काही आता समोर आहे मित्रांनो, आपण जर पुस्तक घेतलं, समजा आज पुस्तक घेतलं तर जे काही कालपर्यंतचे अपडेट आहे त्याच्यामध्ये येईल, परंतु या पुस्तकामध्ये तुम्ही डेली अपडेटसुद्धा घेऊ शकता, कारण ते स्मार्ट बुक आहे. तर निश्चित ते पुस्तक खरेदी करा. त्याच्यानंतर मित्रांनो आपण दुसरा जो घटक पाहणार आहोत ते आहे सोलापूर शहर. सोलापूर शहरमध्ये जर बघायला गेलो तर त्या ठिकाणी सोलापूर शहरमध्ये 43 पोलीस अंमलदार सेवानिवृत्त होणार आहेत. बघू शकता 43 2024मध्ये. आणि या ठिकाणी चालकची जाहिरात पडणार नाही हे लक्षात घ्या, कारण एकही चालक सेवानिवृत्त होणार नाही आहे. अशा प्रकारची ही पूर्ण माहिती आहे. अशा प्रकारे आपण 3 घटकांची माहिती घेतली. एक आपण आणखी घटक बघणार आहोत.
मित्रांनो, त्याच्यानंतरचा आपला जो घटक आहे की एकूण 43 पोलीस शिपायांची पदं, ही जी काय घटक आहे मित्रांनो, हे आपला अमरावती शहर. अमरावती शहरमध्ये जर बघायला गेलो तर एकूण 43 पदं हे राहणार आहेत पोलीस शिपायांची, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आणखी एक घटकाची आपण माहिती बघणार आहोत. पुराव्यासहित ही माहिती आपण HELPING GANESH देत आहोत, कारण आपण पुराव्यासहित पुरावा असल्याशिवाय बोलत नाही आहे आणि हे प्रत्येक वेळेस आपल्याला तुम्हाला दाखवून दिलं आहे. तर आता ह्या वर्षीची जी काही भरती होईल सर्वप्रथम अपडेट तुम्हाला यूट्यूबमध्ये कुठून जर मिळेल तर ते फक्त HELPING GANESH चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे निश्चित आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका मित्रांनो, कारण पुराव्यासहित ही माहिती कोणीही देणार नाही तुम्हाला, ती आपण सर्वप्रथम घेऊन आलो आहे. आणि आणखी एक घटक आहे मित्रांनो, तो आहे वर्धा. वर्ध्याला पोलीस शिपाईच्या 33 जागा रिक्त आहेत यावर्षी, लक्षात घ्या. 5 घटक सांगितले आपण, वर्ध्याला 33 जागा रिक्त आहे. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी HELPING GANESH निश्चित बघत राहा मित्रांनो, कारण जी काही आगामी पोलीस भरती होणार आहे संपूर्ण अपडेट सर्वप्रथम करेक्ट स्वरूपात HELPING GANESH देणार आहे. तर निश्चित तुमचा जो काही भरोसा माझ्यावर आहे तो कायम राहील आणि भेटूया पुढच्या वेळेमध्ये. धन्यवाद.